हाय, नमस्कार. जेवण झालं का? हो, जेवण झालं. हो, झालं झालं, जेवण झालं. तुमचं झालं का सांगा कमेंट करून. तुमचं जेवण झालं का? Thank you, thank you, thank you. तर दादा, मराठीमध्ये कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट टाका. मी आलो ताई, लाईक केलं आहे. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. मी पण लाईक केलं ताई. ओके. हो का, बरं बरं. तर अनिल दादा, जेवण झालं का तुमचं? संभव बाळा परिवारासाठी. हो का, बरं बरं. Thank you, thank you. जेवण झालं का तुमचं सगळ्यांचं? अनिल दादा, जेवण झालं का? नको काढू ना, तोडशील ना. जेवण झालं नाही ताई. ओका, जेवण नाही झालं का? बरं बरं. आता लाईक आहेत. ओके ओके दादा. हाय ताई. हाय दादा, नमस्कार.
तुमचं जेवण झालं का ताई? हो झालं. हे अनिल दादा, जेवण झालं. काय चाललंय मग अजून? रामदादा, मराठीमध्ये कमेंट करा. रामदादा, मराठीमध्ये कमेंट करा. मी नाही. हो का? मी नवीन आहे तुमच्या चॅनलवर. मी नवीन आहे तुमच्या चॅनलवर. ओके रामदादा. तर तुम्हाला साष्टांग नमस्कार बरं का. कोण चॅनल नवीन असेल त्यांनी लाईव्हला लाईक करा. <coughs> चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. काय नाही गावी येतोय. नाही, एकच कशाला ठेवायचं इथं? एकच नको ठेवू.